लायते बललं ला ना सेटटा नोडी रोलर सेट याने के सलाला मनको वैसा लहार 20000 टे देकी ना तू मी एक दिन चलाय हवा पर दिनी तुमार घेरा उडा जागा बेच पणी के टायर लागली तुमार घेरा उडे याने इत बेस्ताई जे टायर लागली यार बेचता ओईला कोई लाजे गॅस नाही गॅस दे ना गो ना गोते तु मरालो पाताई कोतो सावा हो భా <Please Legislacy> <children who> <styles> <arrive> <PAAN Jesus>